नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चंद्रकोर ब्लाऊजवरच्या बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे बाहीची डिझाईन तुम्हालाही खूप आवडेल मैत्रिणींनो. तर ही बाही डिझाईन कस्टमरच्या मनावरची आहे बघा, त्यांना ही बाही डिझाईन खूप आवडली आहे म्हणून त्यांनी अशी डिझाईन शिवायला सांगितलेली आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाही लांबी आहे 10 इंच. बघा, मी अगोदर रेग्युलर बाहीचं माप टाकून दाखवणार आहे, कोपरापर्यंत बाहीचं माप अगोदर टाकून दाखवणार आहे. त्यानंतर मी वरी जे पफ करणार आहे त्यासाठीचं माप टाकून दाखवणार आहे. तर बाही घडी घ्यायची आहे 8 इंच, बाही लांबी घेतलेली आहे 10 इंच. इथं आता कमी करायचं आहे 3 इंच बघा, खालच्या साईडने मी कमी केले 3 इंच आणि तिथून वरी घेतलेला आहे 1.5 इंच. तर आता इथं बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर मी मागचा आकार देऊन घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आता दंडघेर टाकायचा आहे. इथं दंडघेर आहे 4 इंच आणि 2 इंच मी शिलाई मार्जिन घेतलेले आहे बघा. आणि तिथं फिटिंगचं माप येणार आहे आणि अशा रेषा ओढून घेतलेल्या आहेत 2. मैत्रिणींनो, इथंपर्यंत हे 10 इंचच्या बाहीचं माप टाकून झालेलं आहे. तर वरी आता हे जे मी माप टाकणार आहे हे पफसाठी अंतर जास्त घेतलेलं आहे बघा, 5 इंच मी वरी जास्त घेतलेलं आहे. तर आता इथं बघा बाहीची घडी आहे 8 इंच, तर त्याचा सेंटर काढायचा आहे. तर किती येणार आहे 4 इंच आणि वरी मी एक्स्ट्रा घेतले 5 इंच. तर असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे वरच्या साईडला. जिथंपर्यंत बाहीचं माप टाकले त्याच्यावरी मी 5 इंच घेतलेला आहे आणि आडव्यामध्ये 4 इंच. तर असं इथं गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि तसाच खालच्या साईडने बाहीचा मागचा आकार देत यायचा आहे बघा. मैत्रिणींनो, तुम्हीही अशा पद्धतीने बाहीचं माप टाकून बघा, म्हणजे तुम्हाला ही बाही डिझाईन नक्कीच जमेल. तर इथं अगोदर मी तुम्हाला 10 इंचाच्या बाहीचे माप टाकून दाखवलेले आहेत आणि त्यानंतर वरच्या साईडला 5 इंच अंतर जास्त घेतलेलं आहे आणि आडव्यामध्ये 4 इंच घेतलेला आहे आणि एक बॉक्स तयार करून त्यातून असा बाहीला गोल आकार देत यायचा आहे. तर मागून दिलेला जो आकार आहे तोच आकार आपल्याला ठेवायचा आहे मागचा. तर हा जो आकार आहे तर हा पाठीमागचा आकार येणार आहे आणि बाही शिवते वेळेस थोडासा किंचित समोरचा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बाहीची कटिंग झालेली आहे. तर आता काय करायचं आहे इथं बघा, मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून बरोबर बाही कट करून घ्यायची आहे. बघा, मी थोडंसं साईडने अंतर जास्त ठेवलेलं आहे मेन फॅब्रिकचं. अस्तर जे आहे ते बरोबर माप टाकून व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. मेन फॅब्रिक आता इथं खाली सव्वाशे ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून अगोदर समोरच्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. बघा, तर शिवते वेळेस कपडा उलटा सव्वाशे आपल्याला बघायचा आहे आणि मग शिवायचा आहे. तर खालचा कपडा मी सव्वाशे ठेवलेला होता आणि त्यावर अस्तर ठेवून शिवून घेतलेलं होतं. तर आता इथं अस्तरवर एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. बघा, ही बाही डिझाईन शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल अशी ही बाही डिझाईन आहे. तर बघा, अशा पद्धतीने बाही शिवून झाल्याच्या नंतर साईडने ही अस्तरला शिवून घ्यायचं आहे. बघा, आता साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित जोडायचं आहे आणि हाताने प्रेस करायचा आहे, कारण की खालचा कपडा गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मैत्रिणींनो, अशी बाही डिझाईन दुसऱ्यांनी जर अंगात घातल्याच्या नंतर आपल्याला ही अशी बाही डिझाईन घालावीशी वाटते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही ही अशी डिझाईन शिवून तयार करू शकता. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर ब्लाऊज शिवण्यासाठी खरंच जर नवीन असाल तर घरात बसून आपल्याकडं ह्या सगळ्या वस्तू उपलब्ध असतात. ब्लाऊज पीस असते, दोरा असतो, कातर, मशीन तर आपल्याकडे असतेच. तर त्यासाठी फक्त आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. एकदा नाही जमलं तर दुसऱ्या वेळेस ट्राय करायचं आहे, पण अशी डिझाईन तुम्हालाही नक्कीच जमणार. माझ्या गोड ताईंनो, तुम्ही ही अशी बाही डिझाईन शिवण्याचा प्रयत्न करा, प्रयत्न केलेला वाया जात नाही, तुम्हाला ही अशी डिझाईन नक्कीच जमेल. अस्तर जोडून झाल्याच्या नंतर असे एक रेष ओढल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, या बाहीचा सेंटर काढायचा आहे बरोबर. बघा, इथं जिथं कट दिलेला आहे दोन्ही साईडला, आता ही खुणा ज्या केलेल्या आहेत तिथून आपल्याला प्लेट टाकत यायच्या आहेत. बघा, तर मी प्लेट समोरच्या साईडने टाकलेला आहे उलट बाजूनी. बघा, अशा पद्धतीने प्लेट टाकायचे आहेत. आता इथं मी लहान लहान प्लेट टाकून घेणार आहे, तर 5-6 प्लेट येणार आहेत. तुम्ही जर मोठे मोठे प्लेट टाकला तर थोडे कमी येतील. तर एक साईडचे अशा पद्धतीने टाकायचे आहे. तर आता दुसऱ्या साईडचे कसे टाकायचे आहेत बघा.
बघा अशा पद्धतीने ती प्लेट टाकून झालेली आहे ती एका साईडचे. तर आता दुसऱ्या साईडचे इथून वरून टाकायचे आहेत. तर इकडच्या साईडने प्लेटाचे तोंड आले पाहिजेत. तर अशा पद्धतीने बघा प्लेट कसे टाकलेले आहेत. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा म्हणजे तुम्हालाही नक्की जमेल. तर अशा पद्धतीने मी प्लेट टाकून घेतलेले आहे. तर उलट बाजूने मी प्लेट टाकून घेतलेले आहेत. माझ्या गोड ताईंनो बघा किती छान बाही शिवून तयार झालेली आहे. तर ही कस्टमरला बाही खूप आवडली होती म्हणून त्यांनी अशी बाही शिवायला सांगितलेली आहे. बघा चंद्रकोर साडीवर ही बाही डिझाईन किती छान दिसणार आहे बघा. तर इथं बाही शिवून तयार झालेली आहे. मैत्रिणींनो बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा आणि बाही डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.